हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज तारीख आठ आहे, म्हणजे उद्या आहे ट्वेंटी फिफ्थ Anniversary आणि आता चालली जरा गडबड. हा ब्लॉग कोण कंटिन्यू करेल कधी काहीच माहीत नाहीये, पण करणार, ब्लॉग होणार. थोडीशी चालू आहे, थोडं सजावट वगैरे. आता सध्या जरा मेहंदी प्रोग्राम, संध्याकाळी हळदी, मग उद्या काय एन्जॉयच आहे. तर स्टार्टिंग झालंय थोडं थोडं, तिकडे जरा दाखवा. हे नुसतं पडतंय.
तर प्रणवने सांगितल्याप्रमाणे हा ब्लॉग कोण कुठे कधी शूट करेल माहिती नाही आहे. आणि मेहंदीचा कार्यक्रम चालू असताना माझ्या ह्या ज्या मुली आहेत गौरी आणि खुशी, ह्या डान्स प्रॅक्टिस करत होत्या, कारण त्यांना करायचा होता डान्स आणि त्या करत होत्या मेहंदीच्या गाण्यावरती. आता तेच बघता बघता मुलींनी आईला आग्रह केला आणि आईलाही नाचायला त्यांनी भाग पाडलं आणि आईने पण आनंदाने डान्स केलाय. मस्त प्रॅक्टिस म्हणजे काय बोलतात त्याला, प्रयत्न खूप छान केला आणि तिने केलं पण सुंदर. मधुमास नवा या गाण्यावरती तर तिने पण एन्जॉय केलं डान्स करून. आता वेळ आली आहे आमच्या पिहू आणि आमची श्रावणी. तर पिहूला तर तुम्ही नेहमी बघतच आहात, आपल्या ब्लॉगमध्ये असते नेहमी. पण श्रावणी म्हणजे माझी जी भाची आहे तिची मुलगी, म्हणजे श्रावणी ही माझी नात. तर ती सुद्धा दोघी सगळे करायला लागले, मग त्यामुळे आम्ही पण डान्स करणार, मग ते सुद्धा डान्स करत होते. तर अशा प्रकारे या मुलांचा एन्जॉय चालू होता. त्यामध्ये सगळ्यात जास्त अगर कोणी मजा घेतली असेल तर ती मजा घेतली आहे आमच्या प्रणव आणि आमच्या वैभव दादाने. अगदी ते असतात ना, एक पात्र असतात कुठल्या कार्यक्रमामध्ये एन्जॉय करणारे, तशी हे दोघांनी ते का आपला वटवून नेला आपला अभिनय. माझी मेहंदी पूर्ण झालेली आहे आणि ती बघत आहात, अगदी सुंदर. तुम्हाला कशी वाटते ते तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा की मेहंदी कशी वाटते.
तर आता बघत असाल मग आमची बहिणाबाई, ही माझी लहान बहीण संगीता बेभान होऊन नाचत होती आणि तिला मी ओरडत होती की कपडे बदल, कपडे बदल म्हणून. मग तेव्हा ती गेली. आणि आपला हळदी कुंकूशिवाय आपला कोणताही समारंभ पूर्ण होत नाही. कोणत्या पण आपण समारंभाची सुरुवात किंवा का जे शुभारंभ असतो आपला, तर ते आपल्या सुवासनीचं जे लेणं आहे हळदी कुंकू ते लावून करतो. आणि इथे आमची मामी बघताय, माझी जाऊबाई बघताय, दर्शना ची दर्शना किचन्स तिचा चॅनल आहे ती. आणि ही आहे आमची भाची रुपाली, ती असते पालघरला, जिची ती मुलगी होती श्रावणी. आणि ही आमची आहे गौरी. तर अशा प्रकारे आम्ही हळदी कुंकू लावला. या आहेत माझ्या सासूबाई म्हणजे आमच्या आत्या, आणि त्या नाही म्हणत होत्या पण मी जबरदस्ती त्यांना मेहंदी लावली आणि त्यांनी खूप आनंदाने ती लावून घेतली, कारण त्या आमच्या आनंदामध्येच त्यांना आपले ते, ते खुश असतात की तुम्ही आनंदी असाल तर मला पण आनंद होतो म्हणून, असा त्यांच्या विचाराच्या माझ्या सासूबाई. आणि त्या खूप आनंदी होत्या या समारंभासाठी आणि त्यांना कौतुक वाटत होतं आणि त्या एन्जॉयही करत होत्या. त्यामुळे असा आपल्याला सपोर्ट असला की ते आपण कोणताही कार्यक्रम करायला मज्जा वाटते, आनंद होतो. तर अशी त्यांची मेहंदी काढून झालेली आहे आणि मी <laughs> काढली मेहंदी, पहिल्यांदा काढली बरं का आत्याने आमच्या. हे आमचे माझे लहान दीर आणि त्यांची पण आता पुढच्या वर्षी anniversary येणार आहे पंचवीसावी, तर त्यांच्या हातावर सुद्धा मी मेहंदी काढली.
मी नवऱ्याच्या हातावरती मीच मेहंदी काढते बघा, जास्त काढू देत नाही म्हणून नावच काढते, अल्फाबेट.
अशा प्रकारे आमचा कॅमेरामॅन बदललेला आहे. सध्या वैभव रोकडे हे कॅमेरामॅन वरती गेलेले आहेत, प्रणव मायंगडे ते बाहेर गेलेले आहेत.
तोपर्यंत बसा तिकडे, आमच्या दोघांच्याकडे ये, तुमच्या दोघांच्याकडे
काय म्हणायचंय तुम्हाला?
आम्ही सध्या फॅमिली फोटोचा चालू आहे, प्रोग्राम चालू आहे, त्यानंतर आपण बोलूया.
चालेल चालेल.
नाही, पहिला तुमच्या दोघांचं मेहंदी दाखवा दोघांची.
Any words? Any words? No.
अरे बापरे, अरे हे तर मी बघितलंच नाही.
म्हणून आधी तिकडून इकडे आला, कळलं का तुला? हा.
<laughs>
ही मेहंदी बघू जरा.
नाही, आहे की नाही मेहंदी कशी काढली छान.
मला हे लावून दिलं.
थोडं वरती घे ना, लोक वरती होऊन दे. अजून थोडा मोबाईल वरती घे.
दिलं माहिती, दिलं आणून दिलं आता.
बरोबर आहे बाबा.
कोणतं दिलं दिला.
लोक वरती घे. हा.
कॅमेरामॅन ॲज युजुअल.
आई ते जिरा जिरा
तर तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला हे जरूर कमेंट करा आणि तुमचं प्रेम असंच आपल्या चॅनलवर राहू द्या. तर Sugandha's Thoughts चॅनलला लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि हा भाग एक होता, तर भाग दोनची वाट बघा. तर पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.